नमस्कार वसई विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत राज्यात एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत महसूल पंधरवडा साजरा करण्यात येत आहे वसई तालुक्यात देखील एक ऑगस्टपासून महसूल पंधरवडा सुरू झाल्याचे वसई तहसीलदार डॉक्टर अविनाश कोष्टे यांनी सांगितले आहे नमस्कार सर जिल्ह्यामध्ये महसूल पंधरवडा चालू आहे त्या ह्याच्यामध्ये आपण काय काय उपक्रम राबवले व काय काय आ, मा, दे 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 का झालेल्या आपल्या वसई तालुक्यामार्फत दिनांक एक ऑगस्टपासून पंधरा ऑगस्टपर्यंत शासनाच्या वतीने खास करून महसूल प्रशासनाच्या वतीने सर्व महाराष्ट्रभर महसूल पंधरवाडा साजरा केला जात आहे या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम जे लोकांमुख सेवा आहे त्या शासनामार्फत लोकांना दिवस केलं जात आहे याचाच एक भाग म्हणून मान्य मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एक तारखेला याचं औपचारिक उद्घाटन होऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे काही लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांचे फॉर्म भरून किंवा त्या लाभार्थ्यांची संख्या वाढवून त्याचा शुभारंभ झालेला आहे दोन तारखेला युवा जो प्रशिक्षक युवा वर्ग आहे त्यांना स्टायपनच्या स्वरूपामध्ये रोजगाराचा संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचं मार्ग सन दोन तारखेला झालं होतं अनुसार पूर्ण पं पंधरा दिवस या पंधरवाड्यामध्ये विविध उपक्रम राबवून त्याच्यातनं लोकांना प्रत्यक्ष आपण ज्या काय सुविधा द्यायच्या आहेत त्या दिल्या जातात आजचा जो दिवस होता तो विशेष करून शेती आणि दाखले या संदर्भातला होता ज्याच्यामध्ये आपण सर्व शेतकऱ्यांना मोफत सातभाराचं वाटप केलेलं आहे त्याचबरोबर विविध दाखले जे आहेत ते त्यांना आपण वाटप केलेले आहेत उद्याचा कार्यक्रम जो असणार तो युवा संवाद आहे यामध्ये जे वर्ग आहेत महाविद्यालय शाळा आणि या या शिक्षण घेणार आहेत या लोकांना भविष्यातल्या ज्या काही त्यांच्या उपक्रमासाठी आवश्यक असणारे जे मार्गदर्शन आहे ते आम्ही त्यांना त्यांच्या महाविद्यालयामध्ये शाळांमध्ये जाऊन करणार आहोत असा पूर्ण पंधरावड्याचा कार्यक्रम हा निश्चित आहे आतापर्यंत योग्य तो प्रतिसाद काम साठी आलेला आहे देखील चांगले उपक्रम राबवून जनतेशी एक संवाद साधण्याचा आणि त्यांना शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांच्यामध्ये पोहोचवण्याचा हा मानस आहे याचे काम आम्ही आमचा सर्व तलाठी मंडळाधिकारी यांचे उपविभागीय अधिकारी आणि मान्य जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे करत आहोत महसूलवाडी संदर्भात काय उद्दिष्ट दिलेले आहेत का महसूलवाढीच्या संदर्भामध्ये उद्दिष्ट आहे त्या ते उद्दिष्ट आम्ही पाच अखेरपर्यंत आम्ही करत राहतो ते वेगळ्या नाही परंतु हे लोकाभिमुख ज्या काही सु सुविधा आहेत सोयीसुविधा आहेत त्याच्यासाठी ना पंधरावडा आहे त्या विशेष करून त्याच्यावरती आमचं लक्ष लक्ष आतापर्यंत किती लाभार्थी नाही याचं हे पूर्ण घेतलं आतापर्यंत आता हा आजचा सहावाच दिवस आहे त्याच्यामुळे आपण त्याच्यापर्यंत पोहोचलो ह्या युवा प्रतिष्ठानच्या किंवा युवा प्रशिक्षकाच्या याच्यामध्ये वसईमधील आय टी आयचं जे केंद्र आहे त्या आय टी आयमध्ये आपण तिथल्या जे काही मुलं आहेत सर्व म्हणजे जे दोनशे मुलं होती त्या लोकांना आपण या त्याची माहिती नवीन जी काही योजना आहे त्याची माहिती देऊ केलेली आहे आत्तापर्यंत वसईमध्ये एकूण वसई महानगरपालिका आणि ग्रामीण भाग असे म्हणून एकूण नव्वद हजार लाडकी बहीण योजनेच्या आपण स्वीकारलेलं आहे त्यांचे छाननीचं काम सुरू आहे आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी आपल्याकडे ऐंशी टक्के ऐंशी ते नव्वद टक्के फॉर्म जे आहेत त्याची छाननी झालेले आहेत त्या सर्व पात्र जे लाभार्थी बनलेले आहेत त्यांना त्या रक्षाबंधनमध्ये प्रत्यक्ष लाभ त्याचा दिला जाणार जे ज्या महिलांनी तब्येत एकतीस तारखेपर्यंतची आपली मुदत होती ज्या एकतीस तारखेपर्यंतचे फॉर्म आपण घेतलेले आहेत सध्या दा, त्याच्यात मुदत पुढे वाढण्याची वाढणार आहे त्याच्यामुळं ज्या भ भगिनीपर्यंत ही योजना पोहोचली नाही अशा बघिणींना पुन्हा नव्याने अर्ज करता येणार आहे किंवा या छाननीच्या प्रक्रियेमध्ये ज्या महिलांचे अर्ज काही अपर्याय कारणामुळं त्यांना पात्र ठरू शकत नसतील काही कागदपत्र अपूर्ण नसतील काही पुरावे त्यांनी दिले नसतील तर त्यांना देखील ही संधी उपलब्ध राहणार आहे त्यांनी त्या पुन्हा त्या जे आमच्या भाषा वर्कर आहेत किंवा अंगणवाडी सेविक आहेत किंवा जिथे त्यांनी नोंदणी केलेली आहे त्या ठिकाणी जाऊन जे कागदपत्र त्यांचे पूर्तता केली तर त्यांना देखील भविष्यामध्ये लाभ नक्कीच मिळणार आहे स्किल डेव्हलपमेंट जे युवा आहेत त्यांना सहा हजार रुपये प्रति महिना देण्यासाठी तर अशा काही फॅक्टरी कंपनी वगैरे काही आपण इथे बघितलेले आहेत जेणेकरून आपण ते स्किल डेव्हलपमेंट साठी आपण त्यांना निवडणूक केले किंवा तसे काही सरसे आपल्याकडे झालेलं आहे दोन तारखेचा हा कार्यक्रम होता ज्याने मी आपल्याला म्हटलं की आय टी आयमध्ये हा दोन तारखेला आपण कार्यक्रम घेतला ज्याने ऑलरेडी प्रशिक्षण घेऊन बाहेर निघालेले आहेत अशा युवकांनी याच्यामध्ये जर नोंदणी केली तर त्यांना निश्चित याचा लाभ मिळणार आहे आता जे कॉलेजमध्ये शाळा कॉलेजमध्ये जे आता शिकत आहेत अशा लोकांच्या व्यतिरिक्त जे कॉलेज फोडून किंवा डिग्री कंप्लीट करून बाहेर गेलेले आहेत काही कोर्स करून बाहेर गेलेले आहेत अशा युवकांनी नक्कीच याचा फायदा घ्या त्याचे पोर्टल देखील उपलब्ध आहे त्यांना जर काही त्याच्यामध्ये शंका असतील तर आपल्याकडे जिल्हा उद्योग केंद्राचे किंवा आमच्या ऑफिसमध्ये आले तरी देखील आम्ही त्यांना याबाबत मार्गदर्शन असतो तर महसुल पंधरावाडाचा जे पंधरा दिवस पूर्ण होतं याचा साता कार्यक्रम वगैरे ऑगस्टला येणार आहेत काही याचा सांगता कार्यक्रम हा पंधरा ऑगस्टला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होईल याचं जे काही फलित असणार आहे ते या देखील आम्ही लोकांकडं मांडलो या ह्या पंधरा ऑगस्टमध्ये आम्ही काय काय अचीव करू शकलो हे हे देखील सगळ्या नेटाचे आम्ही जनतेसमोर मांडलो आणि त्याचा एकूण जे त्याचा परिपाक आहे किंवा जे काय फलित आहे ते पंधरा ऑगस्टला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये याच्यात करणार Danielson.